स्वागत आहे तुमचं मोरेताईंच्या रेसिपी चॅनलमध्ये.
राम राम मंडळी. चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण एक नवीन रेसिपी करणार आहे, मेथीच्या भाजीची चटणी. त्याच्यासाठी मी ही अशी भाजी घेतलेली आहे, निवडलेली आहे, स्वच्छ धुतली आणि एकदम बारीक अशी कापून घेतली. खूप बारीक कापायची, आपल्याला याची चटणी बनवायची तर बारीक कापायची. त्याच्यासाठी हे साहित्य घेतले मी, हिरवी मिरची घेतली, लसण घेतलाय आणि जिरे घेतले, कोथिंबीर घेतली, कांदा, शेंगदाणे आणि टोमॅटो. गॅस पेटून मी कढई ठेवले आणि आपलं तेल पण गरम झाले, कमी गॅसवर ठेवले. तोपर्यंत आपल्याला ही हिरवी मिरची, लसण, जिरे कुटून घ्यायचे. हे असे हिरवी मिरची, लसण, जिरे कुटून घेतले मी, ठेसा तयार केला याचा. तेल गरम झालेले आपण मोहरी टाकून घेऊ आणि जिरे मी मिरचीमध्ये कुटले, जिरे नाही टाकणार. मोहरी तडतडली की कांदा टाकणार आहे. मोहरी तडतडाली, आपण आता हा कांदा टाकून घेऊ. आता कांदा चांगला परतून घेऊ. कांदा आपला चांगला परतलाय. आता आपण हा ठेसा तयार केलेला टाकू. त्याच्यामध्ये लसण आणि जिरे मिरची कुटले. आता आपण याला ठेशाला चांगलं परतून घेऊ. आता ठेसा परतलाय, आपण टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो असा बारीक कापून घ्यायचा. आता आपण शेंगदाणे टाकून घेऊ. शेंगदाणे पण असे जाड कुटायचे, भाजलेले शेंगदाणे खलबत्त्यात कुटून घेतले.
याला पण चांगलं परतू. कोथिंबीर घेऊ टाकून, थोडीशी हळद टाकू, चवीनुसार मीठ टाकू. हे पण सगळं परतलंय. आपण आता ही मेथी अशी बारीक आणि धुतलेली मेथी पण मी एकदम कोरडी करून घेतली. अशी कोरडी करून घ्यायची, आपण चटणी करायला ना तर वल्ली नाही ठेवायची, एकदम कोरडी झालेली. धुवून असं कॉटनच्या कपड्यावर ठेवायची. आता आपण याला मिक्स करून घेऊ चांगलं. हे असं सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आणि छान असं परतायचं चमच्याने, म्हणजे असं चालूच ठेवायचं खालीवर, म्हणजे चांगलं परतते सगळी बाजू. आता आपण याच्यावर 2 मिनटं झाकण ठेवणार आहे. आता सगळे एकजीव झाले. खूप छान लागते अशा चटण्या तोंडी लावायला, भाकरी पोळी सोबत कशासोबतही छान लागते खायला. एकदा नक्की असे करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशा लागतात ते. आता आपण 2 मिनिटासाठी झाकण ठेवू याच्यावर. तर मेथीची चटणी आपली तयार आहे. मस्त वास येऊ लागला, छान झालेली. आता आपण काढून घेऊ, गॅस बंद करते, काढून घेऊ आपण आता. अशा प्रकारे मेथीची चटणी तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.